नमस्कार मित्रांनो, आज जो प्रोजेक्ट आहे तो असणार आहे सर्वसामान्यांना परवडणार असा, सर्वसामान्यांना अफोर्ड करता येईल असा. मला खूप इन्क्वायरी येत असतात, सर आमचा बजेट 30 ते 35 लाख रुपये आहे, आम्हाला चांगला 1 BHK दाखवा, स्टेशनपासून आम्हाला जास्त लांब नाही जायचं. तर मित्रांनो, आज जो प्रोजेक्ट असणार आहे डोंबिवली स्टेशनपासून फक्त 15 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आणि अपकमिंग मेट्रो स्टेशनपासून फक्त 5 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर 35 एकरचा हा मिनी टाउनशिप प्रोजेक्ट आहे. हा लक्झरी प्रोजेक्ट असून सुद्धा सर्वसामान्यांना परवडणारा असा आहे. या प्रोजेक्टमध्ये आपल्याला 1 BHK मिळतो साधारणतः 36 लाखामध्ये आणि 2 BHK मिळतो साधारणतः 47 लाखामध्ये. चला तर मी तुम्हाला आपला 1 BHK 36 लाखावाला कसा असेल तर दाखवतो, या माझ्या मागे. या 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 सुरुवात करूया आपल्या 1 BHKच्या बाल्कनीपासून. बाल्कनीची साईज बघा मित्रांनो, स्पेशियस बाल्कनी आहे. वळूया त्याच्या लिव्हिंग रूमकडे. एंट्री करतोय लिव्हिंग रूममध्ये. लिव्हिंग रूमची पूर्ण साईज बघून घ्या, स्पेशियस लिव्हिंग रूम आहे मित्रांनो. बघितला, आता वळूया त्याच्या किचनकडे. एंट्री करतोय किचनमध्ये. किचनचा स्पेस बघा मित्रांनो, किचनमध्ये मिळतो तुम्हाला हा ड्युअल प्लॅटफॉर्म, इथे मिळतो तुम्हाला हा वॉशिंग मशीनचा स्पेस, या साईडला आहे तुमचा स्पीचचा स्पेस आणि ऑपोजिटला आहे तुमचा कॉमन वॉशरूम. कॉमन वॉशरूम मध्ये मिळते तुम्हाला पूर्ण ब्रँडेड फिटिंग आणि बाहेर मिळतो हा वॉश बेसिन. आता आपण एंट्री करूया याच्या मास्टर बेडरूम मध्ये. या एंट्री करतोय मास्टर बेडरूम मध्ये. पाहू शकता स्पेशियस मास्टर बेडरूम आहे. सुरुवातीला मिळतो हा तुम्हाला वॉशरूम, बघू शकता मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा ब्रँडेड फिटिंग आहे आणि पूर्ण आपली ही साईज बघा बेडरूमची मित्रांनो, स्पेशियस साईज दिली बेडरूमची. मित्रांनो, डोंबिवली स्टेशन पासून फक्त आणि फक्त 15 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर आणि अपकमिंग मेट्रो स्टेशन पासून फक्त आणि फक्त 5 मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर सर्वसामान्यांना परवडणारा प्रोजेक्ट आहे आपला. या प्रोजेक्ट मधल्या 1 BHK ची प्राइसिंग स्टार्ट होते फक्त आणि फक्त 36 लॅक्स पासून. या प्रोजेक्ट विषयी तुम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती हवी आहे, इन्फॉर्मेशन हवी आहे तर मला खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या SG group या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा. Thank you.